कमी दरात स्टील, लोखंडी बार, लोखंडी प्लेट साहित्य आणून देतो असं सांगून कागल तालुक्यातील बोरोडे येथील महादेव राजाराम फराकटे यांची 35 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी राजस्थानमधील व्यापारी दिनेश कुमार मोती चौधरी याच्या विरोधात मुरगुड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. या व्यापाऱ्यानं अनेक लोकांना आणि लहान दुकानदारांना फसवल्याची चर्चा आहे.
मुधाळ तिट्टा परिसरात मोठी बाजारपेठ आहे. Kolhapur गारगोटी रस्त्यावर बोरवडे गावच्या हद्दीत दिनेश कुमार मोती चौधरी यांनी आशापुरी स्टील ट्रेडर्स या नावानं व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला कमी दरात स्टील साहित्य विकून या व्यापाऱ्यानं लोकांचा विश्वास मिळवला. त्यातून अनेक जण त्याच्या जाळ्यात फसले. महादेव फराकटे यांची सुमारे 35 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. दिनेश कुमार चौधरी यानं 90 टन स्टील, लोखंडी बार, लोखंडी प्लेट, I आणि सी चॅनेल असं साहित्य 2 दिवसात देतो असं सांगून फराकटे यांच्याकडून पैसे घेतले, पण प्रत्यक्षात साहित्य मिळालं नाही. त्यामुळे मुरगुड पोलीस ठाण्यात दिनेश कुमार चौधरी विरोधात तक्रार दाखल झाली आहे. अशा प्रकारे अनेकांची फसवणूक झाल्याची चर्चा सध्या मुधाळ तिट्टा परिसरात सुरू आहे.